नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडे कपड्याचा साबण हा असतो. आजपर्यंत आपण कपड्याच्या साबणाने फक्त कपडेच धुतलेले आहे हेच सर्वांना माहीत आहे, परंतु तुम्ही कधी याच कपड्याच्या साबणाला कोलगेट लावून बघितलं आहे का, किंवा त्यानंतर आपल्या रोजच्या उपयोगामध्ये काय याचा फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबणावरती कोलगेट टाकल्यानंतर काय फायदा होतोय हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाचे useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. तर या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे अशा मोठ्या मोठ्या पॅन्ट म्हणा किंवा स्वेटर म्हणा, जीन्स म्हणा आपल्याकडे असतात, मग त्या आपण धुतो आणि अशाच कुठेतरी हँगरला टांगून त्या वाळत घालण्यासाठी ठेवतो, परंतु आपल्याला योग्य पद्धत त्याची माहीत नसते आणि त्यामुळे आपली जी जीन्स आहे ती लवकर वाळल्या जात नाही. जर तुम्हाला ही जीन्सची पॅन्ट जी आहे लवकर वाळावं असं जर वाटत असेल तर अशा पद्धतीने पॅन्टला कधीच वाळत घालायचं नाही. यामुळे पॅन्ट कधी लवकर वाळत नाही, कारण मोकळी हवा त्यामध्ये जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने पॅन्टला कधीच वाळत घालायचं नाही. तर बघा, हँगर घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आज आपण पॅन्टला वाळत घालण्याची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत. तर बघा, जी जीन्स आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला अंथरून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, किंवा तुम्ही डायरेक्टली याला एकदा बघितल्यानंतर तुम्ही डायरेक्ट दोरीवरतीच अशा प्रकारे म्हणजे टांगून ठेवू शकतात. आणि बघा, त्यानंतर आता हा जो एक पाय आहे तो दुसऱ्या पायावरती अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या टाकायचा आहे आणि बघा जे हँगर आहे ते अशा पद्धतीने अडकून द्यायचं आहे. यामुळे काय होतं की जो कमरेकडचा भाग आणि पायाकडचा जो भाग असतो तो सेपरेट असतो आणि त्यामुळे पॅन्ट वाळण्यास लवकर वाळते, जास्त म्हणजे असं हवा मोकळी राहते. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे साबणासाठी, खास करून कपड्याच्या साबणासाठी. तर बघा, मी या ठिकाणी कपड्याचा साबण घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने किसणीच्या मदतीने अगदी थोडासा साबण आपल्याला लागणार आहे. तुम्ही जास्त क्वांटिटी घेऊ शकतात, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी हे तयार करून दाखवण्यासाठी अगदी क्वांटिटी थोडी तयार करून दाखवत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त याला घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कपड्याचा जो साबण आहे तो किसणीच्या मदतीने व्यवस्थित असा थोडासा किसून घ्यायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या साबणाचा आपण नेमका वापर कशासाठी करणार आहे, तर ते सविस्तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण बघा, त्या अगोदर आपल्याला या ठिकाणी जो साबण आपण घेतलेला आहे त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये कोलगेट ॲड करायचा आहे. तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्याकडे व्हाईट कोलगेट नाही आहे, मग आपण दुसरं कोलगेट वापरलं तर चालते का? तसं अजिबात करायचं नाही आहे. आपल्याला या ठिकाणी व्हाईट कोलगेटच वापरायचं आहे, जेणेकरून त्याचा जास्त इफेक्ट आपल्याला होणार आहे. तर बघा व्यवस्थित आता मी या ठिकाणी कोलगेट टाकलेला आहे. आता कोलगेट आणि साबण हे तर काही मिक्स होणार नाही एकत्र, मग याला मिक्स करण्यासाठी या ठिकाणी आपण अगदी थोड्या प्रमाणामध्ये लिंबू टाकणार आहोत. जास्त टाकलं तरीही चालेल, परंतु तशी काही गरज नाही. अगदी पेस्ट तयार होईल इतकं लिंबू आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. मी बघा अर्ध लिंबू घेतलं होतं, त्यातलं अगदी थोडंसंच लिंबू यामध्ये टाकलं. जास्त लिंबाची गरजसुद्धा पडली नाही, फक्त एक पेस्ट तयार होईल एवढं लिंबू आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि बघा याला व्यवस्थितरित्या असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. असं नाही की हा महिलांसाठीच उपयुक्त आहे व्हिडिओ, तर पुरुष लोक किंवा मुलं मुली कोणीही याचा वापर करू शकतात. अगदी नॅचरल आहे, काहीच साईड इफेक्ट होत नाहीत. आणि बघा त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये कॉफी पावडर टाकायची आहे. आता तुम्ही म्हणत असाल की कॉफी पावडर म्हणताय, मग तुम्ही यामध्ये काय टाकलंय, तर कॉफी पावडरच आहे, परंतु ती जी पावडरची जी पुडी होती ती माझ्याकडनं ओपन राहिली, त्यामुळे तिचा अशा प्रकारे एक असं घट्टपणा पावडरचा तयार झाला, तर तोच मी यामध्ये टाकलेला आहे. आणि समजा तुमच्या घरामध्ये कॉफी पावडर नसेल तर कुठल्याही किराणा स्टोअरमधून ती अगदी कमी किमतीमध्ये मिळते, तुम्ही घेऊन येऊ शकतात, कारण खूप महत्त्वाची कॉफी पावडर आपल्याला यामध्ये ठरणार आहे. त्यामुळेच कॉफी पावडरला अजिबात स्किप करायचं नाही आहे. तर बघा व्यवस्थितरित्या मी याला असं मिक्स करून घेत आहे, जेणेकरून जी कॉफी पावडर आहे ती व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. अगदी घरातच उपलब्ध असणाऱ्या वस्तू आपण यामध्ये ॲड करतोय, जास्त काही खर्चाचं कामसुद्धा नाही आहे, परंतु यामुळे खरंच आपला खूप मोठा फायदा होणार आहे, जे की तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला याचा रिझल्टसुद्धा दाखवणार आहे. नेमका काय फायदा होतोय हे तुम्हाला स्वतःलाच कळेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये व्हॅसलीन मी या ठिकाणी घेत आहे. समजा तुमच्याकडे जर व्हॅसलीन नसेल तर तुम्ही जे खोबऱ्याचं तेल असतं ते टाकलं तरीही चालेल. व्हॅसलीन किंवा खोबऱ्याचं तेल दोघांपैकी एक गोष्ट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. तर बघा मी अगदी थोड्याशाच प्रमाणामध्ये व्हॅसलीन यामध्ये ॲड केलेली आहे आणि जास्त व्हॅसलीन टाकण्याची सुद्धा गरज नाही आहे, थोडीशी टाकली तरी पुष्कळ आहे. आणि खोबऱ्याचं जर तेल तुम्ही यामध्ये टाकत असाल तर ते सुद्धा तुम्ही जास्त प्रमाणात टाकण्याची अजिबात गरज नाही, अगदी थोडंसंच टाकायचं आहे. व्यवस्थितरित्या या सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहे. आता ह्या ज्या गोष्टी आपण यामध्ये ॲड केल्या त्या सर्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक प्रकारची अशी रिॲक्शन तयार होते, जी की आपल्या स्किनसाठी खूप फायद्याची ठरते. आता बघा, याला लावायचं कसं किंवा याचा फायदा काय होतो ते बघा. आता सुरुवातीला तुम्ही माझे हात बघू शकतात आणि याचा रिझल्टसुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तुम्ही याला चेहऱ्यावरती सुद्धा लावू शकतात. तुमची कुठलीही स्किन टाईप असेल तरीही तुम्ही याला यूज करू शकतात. अगदी नॅचरल आहे, म्हणजे याने काही साईड इफेक्ट होत नाही. तर बघा, व्यवस्थित आपल्याला हातावरती किंवा चेहऱ्यावरती याला लावायचं आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनिट व्यवस्थित याला सुकून द्यायचं आहे आणि रिझल्टसुद्धा मी तुमच्या समोरच तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात जास्त महत्त्वाचं जे यामध्ये काम होतंय ते म्हणजे कपड्याच्या साबणाचं. आजपर्यंत तुम्ही कधीच कपड्याचा साबण जो आहे तो हाताला किंवा चेहऱ्याला लावला नसेल, परंतु ज्या जुन्या काळातले जे लोकं होतात ते कपड्याच्या साबणानेच त्यांचा चेहरा आणि धुवायचे. त्यामुळे तुम्ही बघा की जुन्या लोकांच्या चेहऱ्यावरती अजिबात डार्क स्पॉट वगैरे काहीच नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावर कधी पिंपलसुद्धा आपल्याला दिसणार नाही, कारण साबणामध्ये एक असे घटक असतात की जे आपल्या स्किनला खूप ग्लो करतात. आणि बघा, व्यवस्थित 10 ते 15 मिनिटांनंतर मी याला व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे आणि रिझल्ट तुम्ही तुमच्या समोरच बघा. अगदी म्हणजेच हाताला किंवा चेहऱ्याला अगदी छान असा ग्लो येतो. तुम्हाला यानंतर पार्लरमध्ये सुद्धा जाण्याची गरज नाही, एवढा छान रिझल्ट यापासून मिळतो. मी स्वतः याचा ट्राय केलेला आहे, त्यानंतरच मी तुमच्यासोबत रिझल्ट जो व्हिडिओ आहे शेअर केला. आणि रिझल्ट बघा, ज्या ठिकाणी आपण हे लावलं त्या ठिकाणची स्किन बघा आणि ज्या ठिकाणी पाठीमागे मी याला लावलेलं नव्हतं तर त्या ठिकाणची स्किन बघा. आता हे बघून तुम्हाला अजून काही मला सांगायची अजिबात गरज पडणार नाही, कारण रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. स्किन बघा हाताची केवढी छान दिसते आणि एवढा इन्स्टंट ग्लो मला नाही वाटत कुठल्या क्रीमने येतोय म्हणून. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मित्रपरिवारास नक्की शेअर.